उत्तरेमध्ये तुम्ही जाल तिथे गडकोट आहे, ते राजस्थानमध्ये आहेत, युपीला आहेत, दिल्लीला आहेत, गुजरातमध्ये आहेत, मध्य प्रदेशमध्ये आहेत. जाऊन कधीतरी बघा, असे पडके नाहीये, एकदम व्यवस्थित आहे. कारण कोणाला माहिती का? ते त्यांनी मांडलिक स्वीकारलंय मुघलांचं. जेव्हा त्यांच्यावरती युद्ध झालं ना, त्यांनी करार केलेत, झुकलेत आणि भिंत्या वाचवल्यात. इकडून असा प्रकारच नाहीये. आपल्या स्वराज्यामध्ये, आपल्या इतिहासामध्ये असं माघार घेणं कधी नाहीच आहे. जेव्हा जेव्हा आक्रमण झालेत ना, छात्या फाकवल्यात मराठ्यांनी आणि लढलेत. आणि कसे लढलेत? शेवटच्या थेंबापर्यंत रक्ताच्या. आहे ना इतिहास माहिती? म्हणून हे गडकोट जरी हे तुटके पडलेले असतील ना, तरी हे लढताना असे झाले त्याची अवस्था. दुश- दुश्मनाचा तोफ गोळा झेलताना त्याच्यावरती घाव झालाय. इथं काही रक्त सांडलं नाहीये, म्हणून तसेच आहेत ते. आणि ते पॅलेस आहेत, पॅलेस, ते महाल आहेत. हे महाल नाहीयेत, हे लढाऊ किल्ले आहेत. त्यांनी स्वराज्य राखले. एक एक किल्ला सहा सहा वर्ष लढलाय हो.